नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MG police भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहे ना बेसिक चॅप्टरवरती टेस्ट घेतलेली होती, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. बेसिक टाईपवरती आहेत ना कोणत्या पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि आपण कोणत्या पद्धतीने सोडवायचे, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ कव्हर केलेला आहे. आणि तुम्हाला आहे ना बाकीचे प्रश्नांचे आणि एकदम जबरदस्त शॉर्ट ट्रिक देणार आहे, जेणेकरून तुमचा आहे ना जिथं अर्धा मिनिट लागेल ना ते तुमचं 5 ते 6 सेकंदामध्ये उत्तर निघालं आहे. त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ आहे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि जे प्रश्न घेतलेले आहे ना ते महत्त्वाचे प्रश्न आहेत, वारंवार प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे आपण ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, एक 3952 भागिले 52. आता हा प्रश्न जर तुम्हाला भागाकार येत असेल, जास्त अवघड नाही हा प्रश्न सोडवायचा. 79 3952 भागिले 52, बरोबर. आता दोघं संख्यांना 13ने भाग जातो, 13 चौक 52, 13 त्रिक 39, परत 5ला भाग जात नाही म्हणून आपल्याला शून्य घ्यावं लागेल. तयार झाली संख्या 52, 13 चौक 52, परत 4ने 304ला भाग दिला, 4 1 4, 4 7 28, उरले किती 2, 4 सक 24. आपलं फायनल उत्तर काय आलं मग 76. ऑप्शन क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे. आपण आहे ना पहिले सोपे टाईप घेणार, नंतर हार्ड लेवलचे प्रश्न घेणार. तुम्ही फक्त शेवटचा प्रश्न बघा, तुम्ही तेव्हा सांगा मला की एकदम कसा प्रश्न होता. जबरदस्त अशी टेस्ट सिरीज काढलेली होती, एकूण 23 प्रश्न घेतले पण एकदम जबरदस्त असे प्रश्न होते. त्याच्यामुळे आपण सोप्यापासून शेवटपर्यंत हार्डपर्यंत कसे प्रश्न विचारतात आणि तुमचे मार्क कसे फिक्स होते ते बघणार आहोत. त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचाच फायदा होईल, माझा काही फरक पडत नाही, तुमचाच फायदा होणार आहे. तर जाऊया प्रश्न क्रमांक 2 कडे. प्रश्न क्रमांक 2 बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे ते बघा पहिलं. 560 मीटर लांबीची दोरी 7 ठिकाणी समान अंतरावर कापली तर तयार झालेल्या तुकड्यांपैकी 4 तुकडे, किती 4 तुकडे जोडले, 4 तुकडे जोडले तर त्यांची लांबी किती मीटर होईल? एकदम सोप्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने सोडवायचे मित्रांनो बघा पहिले. किती मीटर लांबीची दोरी आहे, पहिले 560 मीटर लिहून टाकायचे. भागाकारात किती ठिकाणी कापले आपण, 7 ठिकाणी कापले, बरोबर. 7 ठिकाणी कापले आपण दोरी. आपण जर 7 ठिकाणी दोरी कापली तर तुकडे किती होतील मग त्याचे 8 तुकडे होतील. कसं बघा, आता इथे सांगितलं तुम्हाला 3 तुकडे समान अंतरावर कापले तर किती तुकडे पडतील मग बघा, 1 2 3. कैची किती ठिकाणी चालवलं आपण, 3 ठिकाणी चालवले, तुकडे किती झाले मग 1 2 3 4. त्याच प्रकारे दोरी जर 7 ठिकाणी कापले मित्रांनो, त्याच प्रकारे आपले किती तुकडे पडतील मग 8 तुकडे पडतील, बरोबर. आता ही 8 संख्येने फक्त या संख्येला भागायचे, 8 ने 560 भागलं किती उत्तर येतं मग आपलं, 8 1 8, 8 7 56 आणि 0 जसा तसा उत्तर किती आलं आपलं 70. आता कापली तर तयार झालेल्या तुकड्यांपैकी 4 तुकडे जोडले आपण, म्हणजे जोडले म्हणजे गुणाकार करायचं दिलेली संख्येचे, दिलेली संख्या कोणती आहे 4, 4 7 किती झाले मग? 4 7 झाले 28. 0 जसा तसा घेतला आपण. आपलं उत्तर किती आलं मग? 280 मीटर. किती? 280 मीटर हे योग्य उत्तर आहे. आपला ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे 280 मीटर. आपलं योग्य उत्तर आहे 280 मीटर. या प्रकारे पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात. बेसिक चॅप्टर होते मित्रांनो, तुमचे ना 4 ते 5 प्रश्न आहेत फिक्स होणार आहेत, त्याच्यामुळे ना व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. जाऊया प्रश्न क्रमांक 3 कडे. आपण आहे ना 2 प्रश्न बघितले मित्रांनो, आता आपण बघणार आहोत प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 काय आहे? क्रमागत 1 ते 10 संख्यांची इथे काय विचारलंय, घनांची बेरीज किती. आता 1 ते 10 पर्यंत घनांची बेरीज डायरेक्ट करायला गेले तुमचा 1 ते 2 मिनिटं त्या तिथं आरामात जातील. आता काय करायचं तुम्हाला एक सूत्र सांगतो, डायरेक्ट सांगतो. दिलेली जी शेवटची संख्या असेल ती घेऊन टाकायची 10. गुणाकारात काय करायचं, 10ची पुढची संख्या कोणती आहे, 11 आहे. भागाकारात 2, ब्रॅकेट करायचं, ब्रॅकेटचा वर्ग करायचा. समजलं का? दिलेली संख्या असेल 10, 10ची पुढची संख्या घ्यायची 11 भागिले 2 आणि ब्रॅकेटचा वर्ग करायचा. आता 2ने पहिले ब्रॅकेट सोडू आपण. 2ने 5 10ला भाग दिला, बे एक बे, बे पंचे 10, 5 गुणिले 11 केले किती राहील आपण 55, बरोबर. वर्ग जसा तसा घ्यायचा. आता डायरेक्ट संख्या बाहेर काढली आपण. आता 55चा वर्ग काढला म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर भेटेल. आता बाकीचे मुलं 55 गुणिले 55 करतील. या प्रकारे तुम्हाला टाइम लागेल. डायरेक्ट सांगतो, जेव्हाही 5 संख्येचा वर्ग काढायचा असेल डायरेक्ट दिलेली संख्येचा वर्ग काढायचा. 5चा वर्ग किती आहे, 25 आहे. आता जी संख्या पुढे येत असेल 5, 5ची पुढची संख्या कोणती आहे 6, या दोघं संख्यांचा गुणाकार करून टाकायचा. 5 संख्या किती झाले मग 30. आपलं योग्य उत्तर काय राहील 30 25. तुम्हाला पुढे शिकवणारच आहेत संख्येचा वर्ग कोणत्या पद्धतीने काढायचा आहे, पण आपण तात्पुरत्या स्वरूपात हे सांगितलंय. जेव्हा 5 संख्येचा वर्ग काढायचा आहे तेव्हा आपलं योग्य उत्तर काय राहील 30 25, म्हणजे 3025 हे ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे, याचे योग्य उत्तर राहील. आपण सर्व टॉपिक कव्हर करणार आहोत हळूहळू मित्रांनो, आणि जे टॉपिक कव्हर होतील ना त्याच्यावरती असे टेस्ट सिरीज काढणार आहोत. तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल ना मित्रांनो, टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊन जा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला त्या चॅनलचा नक्की फायदा होणार आहे. आपण या प्रकारे टेस्ट टाकत असतो, त्याच्यामुळे टेलिग्रामला नक्की जॉईन होत जा. जाऊया प्रश्न क्रमांक 4 कडे. प्रश्न क्रमांक 4 काय बघा, 1 ते 17 या सर्व संख्यांची बेरीज किती. नैसर्गिक चॅप्टरमध्ये आपण शिकलेलो आहोत क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज कोणत्या पद्धतीने करायची ते. आता काय करायचे मित्रांनो, दिलेली संख्या शेवटची संख्या लिहून टाकायची 17, 17ची पुढील संख्या कोणती आहे मग 18, भागाकारात 2. या प्रकारे मांडणी केली, तुमचं फायनल उत्तर येऊन जाईल. फक्त आता काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. 2 ने 18ला भाग जातो, मग बे एक बे, बे नऊ 18, उरलं किती 17 गुणाकारात 9, 17 गुणाकारात 9 केलं, 17 9 53 असे होतो, म्हणजे 153 याचे योग्य उत्तर आहे. 153 कुठे आहे मग ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 5 कडे. प्रश्न क्रमांक 5 काय आहे मित्रांनो बघा, 7063 हे 4 अंक प्रत्येकी एक एकताच वापरून तयार होणारी 4 अंकी सर्वात लहान, काय सांगितलंय, सर्वात लहान समसंख्या कोणती? वारंवार पोलीस भरतीला विचारला जाणारा टॉपिक आहे, त्याच्यामुळे कोणत्या पद्धतीने सोडायचे लक्ष देऊन बघा. आता सर्वात लहान संख्या तयार करताना आहे ना, याच्यातील जे लहान संख्या असतील ना ते आधी लिहून मोठ्या संख्येकडे लिहायचे. लहान संख्या कोणती आहे मग पहिले 3 लिहायचा, परत 0 लिहायचा, परत 6 लिहायचा, परत 7 लिहायचा. ही एक संख्या तयार होते. याचे योग्य उत्तर हे नाही राहणार मित्रांनो, कारण की आपल्याला सम विचारले आणि इथं 7 ही विषम संख्या आहे, त्याच्यामुळे हे उत्तर योग्य नाही. आता परत काय करायचं, 3 0 7 6 या प्रकारे आपल्याला संख्या तयार करावं लागेल. हे आहे ना, तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारला असताना सर्वात लहान संख्या कोणती, सम हा शब्द नसताना तर तुमचं योग्य उत्तर राहिला असता, पण इथं आपल्याला समसंख्या तयार करायची, त्याच्यामुळे आपल्याला हे योग्य उत्तर द्यावं लागेल. या प्रकारचे फसवे प्रश्न विचारले जातात मित्रांनो, त्याच्यामुळे ना प्रश्न वाचताना आहे ना आवर्जून 2 वेळा प्रश्न वाचा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. याचे योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे 3076 याचे योग्य उत्तर आहे. वारंवार विचारला जातो हा टॉपिक, तुमचा एक मार्क फिक्स झाला याच्यावरती. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 6 बघा काय आहे, खालीलपैकी परिमेय संख्या कोणती? सांगितल्याप्रमाणे आपण परिमेय संख्या शिकलेलो आहे. तुम्हाला सांगितले पण होतं, तुम्हाला 4 ऑप्शन देतील आणि त्याच्यापैकी परिमेय संख्या कोणती या प्रकारे प्रश्न विचारतील. तर बघा तोच प्रश्न मी कव्हर केलेला आहे इथं. आता या प्रकारचा प्रश्न विचारताना मित्रांनो बरेच मुलांचा हा प्रश्न चुकेल, काय बरेच मुलांचा हा प्रश्न चुकेल. आता परिमेय संख्या ओळखताना एक वाक्य लक्षात ठेवा, वर्गमुळात पूर्ण वर्ग संख्या आणि घनमुळात पूर्ण घनसंख्या असेल ना ती आपला परिमेय संख्या असते. आता वर्गमुळात पूर्ण वर्ग संख्या म्हणजे आता ऑप्शन क्रमांक 2 बघा तुम्ही, 64. 64 ही कोणत्या संख्येचा वर्ग आहे मग 64 ही 8 या संख्येचा वर्ग आहे, मग ही परिमेय संख्या होईल. परत झाला 36, 36 ही 6 संख्येचा वर्ग आहे, त्याच्यामुळे ही देखील परिमेय संख्या झाली. आता घनमुळात सांगितलं, घनमुळात पूर्ण घनसंख्या असेल ती देखील परिमेय संख्या होते. मग आता घनसंख्या कोणत्या प्रकारे ओळखायची, 3 वर्गमुळात 125, बरोबर. या प्रकारे आता 125 ही कोणत्या संख्येचा घन आहे, मग 5चा घन आहे, मग ही सुद्धा परिमेय संख्या होईल. परत तुम्हाला अजून सांगतो, 8, 8 ही 2 संख्येचा घन आहे, त्याच्यामुळे ही देखील परिमेय संख्या झाली. या प्रकारे तुम्ही प्रश्न ओळखायचा आहे. पूर्ण अजून एक वेळा वाक्य सांगतो मित्रांनो बघा, वर्गमुळात पूर्ण वर्गसंख्या आणि घनमुळात पूर्ण घनसंख्या जी असेल तिला परिमेय संख्या म्हणतात.
या टॉपिकवरचा तुमचा एक मार्क फिक्स झाला. बऱ्याचशा मुलांचा हा मार्क चुकेल, त्याच्यामुळे आपण हा प्रश्न कव्हर केलेला होता, जेणेकरून तुमचा या टॉपिकवरचा प्रश्न चुकायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवडत असेल ना मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की याच प्रकारचे प्रश्न आणि आपण जे टॉपिक कव्हर करत आहोत, गणिताची सिरीज चालू झाली आपल्याकडे, मराठी व्याकरणाची पण झाली आहे, त्याच्यामुळे तुम्हालाच फायदा होणार आहे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला तर. आपण एकूण 6 प्रश्न घेतले, विविध टाईपचे 6 प्रश्न घेतले. आता बघा प्रश्न क्रमांक 7 काय आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार परीक्षेला विचारला जातो. 3, 5, 7 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी काय, सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यातील फरक किती? आता सर्वात पहिले संख्या वापरून सर्वात मोठी संख्या तयार करायची, नंतर सर्वात लहान संख्या तयार करायची आणि त्यांची वजाबाकी करायची. फरक विचारला म्हणजे वजाबाकी करावं लागतं आपल्याला. आपण पहिलं मोठी संख्या तयार करू. मोठी संख्या लिहिताना जे मोठे अंक असतील ते पुढे लिहायचं. आता मोठे कोणते कोणते अंक आहेत, मग पहिले 7 येईल, नंतर 5 येईल, नंतर 3 आहे. तिलाच उलटी करून द्यायचं. 3, 5, 7 ही झाली सर्वात मोठी संख्या आणि ही झाली सर्वात लहान संख्या. लहान संख्या काढता म्हणजे लहान संख्या तयार करताना आधी लहान संख्या लिहायचा, नंतर मोठ्या संख्या लिहित जायच्या आणि मोठी संख्या तयार करताना आधी मोठी संख्या लिहायच्या, नंतर लहान संख्या लिहित जायच्या. आता आपल्याला फरक विचारला आहे, मग या संख्येची वजाबाकी करायची, आपलं योग्य उत्तर भेटून जाईल. आता 3 मधून 7 जात नाही, आपण इथे एक हातचा घेतला. 13 मधून 7 गेले किती राहिले 6, हाताची एक परत केला, परत 5 मधून 6 जात नाही, परत एक घेतला, इथून एक घेतला नाही तर राहिलं 6. 15 मधून 6 गेले राहिले किती मग 9, परत 6 मधून 3 गेले राहिले किती 396. आपलं योग्य उत्तर काय आहे 396. मग 396 कुठे आहे, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये 396 उत्तर आहे. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 396 याचे योग्य उत्तर आहे. या प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 8 कडे. प्रश्न क्रमांक 8 काय बघा, खालीलपैकी सममूळ संख्या कोणती? आपण मूळ संख्या शिकलेलो आहोत. मूळ संख्या चॅप्टरमध्ये तुम्हाला सर्व व्याख्या सांगितल्या आहेत, कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात, तरी पण सांगून देतो. 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, मग 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत, त्यांची बेरीज विचारली 1060. 1 ते 50 पर्यंत मूळ संख्या विचारा तुम्हाला, ते आहेत 15, त्यांची बेरीज आहे 328. एकमेव मूळ संख्या, एकमेव सममूळ संख्या आहे 2, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे. या प्रकारे तुम्ही हे प्रश्न सोडवायचे आहेत, हे माहिती लक्षात ठेवा. एकूण मूळ संख्या 100 पर्यंत आहेत 25, त्यांची बेरीज आहे 1060. 1 ते 50 पर्यंत विचारले आहेत 15 संख्या, त्यांची बेरीज आहे 328. एकमेव सममूळ संख्या आहे 2.
IMP माहिती आहे, वारंवार याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि आपण हा प्रश्न देखील कव्हर केलेला होता. तुम्हाला सांगितलं होतं या प्रकारे 4 ऑप्शन देतील आणि तुम्हाला विचारतील खालीलपैकी सममूळ संख्या कोणती. तोच प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. याचे योग्य उत्तर आहे 2. 2 ही एकमेव मूळ संख्या आहे. याच प्रकारचे प्रश्न विचारले जातात मित्रांनो परीक्षेमध्ये. बेसिक चॅप्टरवरती बरेच मुलांचे प्रश्न चुकतात मित्रांनो. आपण बेसिकचा आहे ना सर्व गणितचा आहे ना व्हिडिओ बनवलेला आहे बेसिक चॅप्टरवरती. फक्त आहे ना मला एक डाऊट आहे, स्थानिक किंमतवरती आपण व्हिडिओ बनवणार नाही. स्थानिक किंमतवरती आहे ना एक जबरदस्त असा व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नावरती देखील म्हणजे या टॉपिकवरती देखील प्रश्न चुकणार नाही. स्थानिक किंमत आणि रोमन संख्या चिन्ह दोघंही एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करून देईल, म्हणजे आपला बेसिक संपून जाईल. आपण डायरेक्ट अपूर्णांक या चॅप्टरला सुरुवात करू मग. त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ आवडत असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाऊया प्रश्न क्रमांक 9 कडे. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, 32.358 व 27.489 या दोन संख्यांमधील 8च्या stanik kimtitil farak किती? आता इथं दशांश पॉईंट वापरलेला आहे, दशांश चिन्ह वापरलेला आहे. आता या संख्यांचा 8ची स्थानिक किंमत काढायला सांगितलंय. पहिलं आपण 8ची स्थानिक किंमत काढू, मग पॉईंटमध्ये आहे त्याच्यामुळे 8ची स्थानिक किंमत कोणत्या पद्धतीने काढायची, मग 0 आधी लिहून टाकायच्या. 0च्या म्हणजे 8 ही संख्या आहे ना, इकडच्या जेवढ्या संख्या असतील ना तेवढा मोजायच्या. 8च्या पहिले कोणते किती संख्या आहेत, मग 2 संख्या आहेत. 8च्या पहिले किती संख्या आहेत, 2. मग डायरेक्ट 2 संख्या लिहून टाकायच्या आणि 8 ही संख्या लिहून टाकायची. पहिल्या संख्येची स्थानिक किंमत झाली 0.008. दुसऱ्यामध्ये पण तेच करायचे आहे, डायरेक्ट 0 लिहून टाकायच्या. 8च्या आधी किती संख्या आहेत, मग एकच संख्या आहे, 1 0 लिहून 8 संख्या लिहून टाकायच्या. आता वजाबाकी करायची आपल्याला, फरक विचारलाय ना त्याच्यामुळे वजाबाकी करावं लागेल. आता याच्यामध्ये कन्फ्युजन असेल, याच्यामध्ये मोठी संख्या कोणती या प्रकारे तुम्हाला कन्फ्युजन असेल. जिथं जास्त 0 लागलेलं असेल ना ती लहान संख्या असते, जिथं जास्त 0 लागलेलं असते ती लहान संख्या असते. आणि इथं एकच शून्य आहे, इथं 2 संख्या आहेत, 2 शून्य आहेत, म्हणजे ही लहान आहे आणि ही मोठी संख्या आहे. आपण वजाबाकी करताना मोठी संख्या वरती लिहितो ना, मग वजाबाकी करताना मोठी संख्या ही आहे, मग आपल्याला पहिले वरती ही संख्या घ्यावं लागेल 0.08 वजा ही खाली संख्या घ्यावं लागेल 0.008. जिथं संख्या नाही तिथे 0 टाकून देऊ आपण. आता फक्त यांचे वजाबाकी करायचे, तुम्हाला पॉईंटच्या संख्येच्या वजाबाकी कोणत्या पद्धतीने करायचे ते सांगितलंय. आता 0 मधून तर 8 जात नाही, इथून 1 घेतला आपण, इथे उरले 7, इथं झाली संख्या तयार 10, 10 मधून 8 गेले राहिले किती 2, 7 मधून 0 गेला राहिले किती 7, 0 0 0 पॉईंटच्या खाली पॉईंट 0. परत आपला उत्तर किती आला मग 0.72, किती 0.072. मग कुठे आहे 0.072? ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे.
ऑप्शन क्रमांक 4 मध्ये योग्य उत्तर आहे. हे प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला आहे ना बेसिकवरती जो व्हिडिओ बनवला आहे ना, तुम्ही ना विविध प्रकारचे कोर्स विकले जातात. तुम्ही कुठे पण ऑनलाईनला क्लास गेले ना, क्लासची फी तुम्हाला आहे ना 3000, 1500, 500 या प्रकारे तुम्हाला फ्री म्हणजे फी देऊन तुम्हाला या प्रकारचे गणित शिकवले जातात. मी तुम्हाला फ्रीमध्ये देतोय मित्रांनो, त्याच्यामुळे आहे ना परिपूर्ण फायदा उचलून घ्या, जेणेकरून तुम्हालाच फायदा होणार आहे, मला काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे आहे ना जे पण व्हिडिओ अपलोड करेल ना ते सर्व व्हिडिओ आहेत ना महत्त्वाचे असतील, त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ आवर्जून बघायचे आहे, जेणेकरून तुमचे एक एक मार्क फिक्स होतील. या आपण जे 23 प्रश्न घेतो आहोत ना त्याच्यामधले आहे ना जवळपास आहे ना तुमचे 4 ते 5 प्रश्न आहे ना तुमचे 100% फिक्स होणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण तर नवच बघितले, अजून तर 11-12 प्रश्न बघायचे बाकी आहेत. त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने सोडवायचे आणि शॉर्ट ट्रिक कोणत्या पद्धतीने आहेत ते पण सांगणार आहे तुम्हाला. जाऊया प्रश्न क्रमांक 10 कडे. प्रश्न क्रमांक 10 काय बघा, खालीलपैकी कोणती जोडमूळ संख्यांची जोडी नाही? कव्हर केलेला आहे आपण हा टॉपिक. आता 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत किती जोडमूळ संख्येचे जोड आहेत? मग 8 जोडमूळ संख्येचे जोड आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता यापैकी दिलेला आपल्याला 4 ऑप्शन, यापैकी कोणती जोडमूळ संख्येची जोड नाही? तुम्हाला पाठ करायला सांगितलं होतं 8 जोडमूळ संख्येची जोड्या. ऑप्शन क्रमांक 1 जोडमूळ संख्येची जोड आहे 3 आणि 5, परत 11 आणि 13 ही देखील जोडमूळ संख्येची जोड आहे, परत आहे 17 19 ही देखील जोडमूळ संख्येची जोड आहे, 71 आणि 73 ही जोडमूळ संख्येची जोडी नाही. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. 8 जोडमूळ संख्या आहे ते नक्की पाठ करा, जेणेकरून तुम्हाला या टॉपिकवरचा प्रश्न चुकणार नाही. जाऊया प्रश्न क्रमांक 11 कडे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 11, 1 ते 100 या संख्यांमधील सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? तुम्हाला सांगितलं होतं आधी पण 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत, ते तुमच्या पाठ असणे योग्य आहे, गरजेचेच आहे. आता सर्वात मोठी 1 ते 100 मध्ये सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे? मग 1 ते 100 मध्ये ती आहे 57, तिथे आहे 97 गुणाकारात. आता सर्वात लहान विषम मूळ संख्या कोणती आहे? मग ही तर सम आहे, ही चालणार नाही. सर्वात लहान विषम मूळ संख्या कोणती आहे? मग 3, मग 3 संख्या घ्यायची. आता डायरेक्ट यांचा गुणाकार करायचा, आपल्याला योग्य उत्तर भेटून जाईल. 3 7 किती झाले? 21, 2 हाताला परत केला, 3 9 किती झाले? 27, 27 2 किती झाले? मग 29. उत्तर किती आला आपला? 291. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये 291 आहे, योग्य उत्तर आहे 291. या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचा आहे. आता आहे ना तुम्हाला प्रश्न विचारणार नाही 1 ते 25 किती मूळ संख्या आहेत असे प्रश्न विचारले जात नाही सहसा, या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे हा प्रश्न कव्हर केला आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की आता परीक्षेमध्ये कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारतात. तर या प्रकारे पॅटर्न चेंज केलेला आहे, त्याच्यामुळे ना तुमचा परिपूर्ण सराव असला पाहिजे, कसा पण प्रश्न आपला मार्क फिक्स झाला पाहिजे. जाऊया प्रश्न क्रमांक 12 कडे. प्रश्न क्रमांक 12 बघा मग. प्रश्न क्रमांक 12 काय आहे? 10 रुपयाच्या नोटाच्या पुडक्यात अनुक्रमे 87,256 पासून 87,280 पर्यंत क्रमांक आहेत, तर एकूण रक्कम किती? या प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न विचारला जातो. हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडायचा मग बघा, ज्या दोन संख्या दिलेल्या असेल त्यांची डायरेक्ट वजाबाकी करायची. संख्या काय आहे? 87,280 वजा 87,256, डायरेक्ट वजाबाकी करायची. शून्यमधून 6 जात नाही, इथून एक संख्या घेतली, इथं राहिली फक्त 7, इथं झाली 10, 10 मधून 6 गेले, किती राहिलं मग 4. परत हातच्या परत आपण केलेला आहे, परत 7 मधून 5 गेले, किती राहिलं मग 2, 2 हातून 2 गेले 0 0 0. संख्या किती तयार झाली? 24 आला आपलं उत्तर. जे उत्तर येईल त्याच्यामध्ये फक्त एक प्लस करायचं, उत्तर किती आलं राहिलं मग आपलं 25. आता काय झालं हे प्रोसेसिंग. आता डायरेक्ट काय करायची, 25 गुणाकारात जी आधीची संख्या दिलेली असेल ती डायरेक्ट गुणाकार करायचा. 25 गुणिले 2 केला, उत्तर किती आला 250. योग्य उत्तर काय मग ऑप्शन क्रमांक 2. या प्रकारे याचे योग्य उत्तर करायचे. जे दोन संख्या दिलेल्या असतील आहे ना त्याचे डायरेक्ट वजाबाकी करायची, त्याच्यामध्ये एक बेरीज करायची फक्त, आणि जे उत्तर येईल त्याचा गुणाकार दिलेली जी संख्या आधीची संख्या असेल त्याचा डायरेक्ट गुणाकार करायचा आणि आपलं योग्य उत्तर भेटून जाईल. मग याचे योग्य उत्तर आहे 250, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये याचे योग्य उत्तर आहे. तुमचा या टॉपिकवरचा एक मार्क फिक्स झाला. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 13 बघा, 8 अधिक 88 अधिक 888 अधिक 8888 या प्रकारचा प्रश्न वारंवार भरतीला विचारला जातो. हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडायचा एकदम तुम्हाला जबरदस्त अशी शॉर्ट ट्रिक सांगतो. तुमचं उत्तर फक्त 5 ते 6 सेकंदात उत्तर निघेल मित्रांनो. काही मुलं काय करतील, संख्येच्या खाली संख्या लिहितील असं करून इथंच त्यांची बेरीज करायला वेळ लागून जाईल, अर्धा ते 1 मिनिट इथंच निघून जाईल. शॉर्ट ट्रिकने कोणत्या पद्धतीने सोडवायचं बघा, लक्ष द्या. जे शेवटची संख्या असतील, जेवढा संख्या असतील ना ते डायरेक्ट लिहून टाकायच्या. किती संख्या आहेत? 4 संख्या आहेत. 4 वेळा 8 आला का डायरेक्ट संख्या लिहून टाकायच्या. गुणाकार करायचा कोणत्या पद्धतीने बघा, लक्ष द्या. क्रमागत संख्या आहेत ना, डायरेक्ट इथं डायरेक्ट 1 लिहायचं, 2 लिहायचं, 3 लिहायचं, 4 लिहायचं, डायरेक्ट सरळ सरळ गुणाकार करायचा. इथं 5 संख्या राहिला असताना इथं 5 संख्या राहिला असता इथं परत 5 दिलो असतं आपण. जेवढ्या संख्या असतील ना मित्रांनो तेवढ्या संख्या लिहून डायरेक्ट क्रम टाकून डायरेक्ट गुणाकार करायचा, आपल्याला डायरेक्ट उत्तर भेटून जातो. आता गुणाकार केला आपण, 4 8 किती झाले मग 32, हा 4 किती गेले 3. डायरेक्ट सरळ करायचं असं नाही करायचं, सरळ सरळ करून आपलं फायनल उत्तर भेटतं बघा. 3 8 किती झाले 24, 24 आणि 3 किती झाले मग 27, 2 आठच्याला बे 8 16, 16 आणि 2 किती झाले मग 18, परत एक आठच्याला 8 गुणिले 1 केलं 8 राहिला आणि एक आठच्या परत 1 9, उत्तर किती झालं 9872.
फक्त एवढंच करायचं, सरळ सरळ गुणाकार करून घ्यायचा, जे उत्तर येईल ते या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. मग किती उत्तर आलं आपलं? 9872. कुठे आहे मग 9872? ऑप्शन क्रमांक 1 मध्ये योग्य उत्तर आहे. तुमचा गुणाकार फास्ट असेल, तुमचा फक्त 5 ते 6 सेकंदात हा मार्क फिक्स होतो. या टाईपवरचे बराच पोलीस भरतीमध्ये प्रश्न बघितला, 1-2 प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे तुमचा या टॉपिकवरचा एक मार्क फिक्स. या प्रकारे फक्त क्रम टाकून प्रश्न सोडवायचा आहे. समजला नसेल अजून एक प्रश्न बघू आपण, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण समजून जाईल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न क्रमांक 14 काय आहे? 7777 अधिक 777 अधिक 77 अधिक 7. तुम्हाला सांगितलं शॉर्ट ट्रिकने सोडू आपण डायरेक्ट. दिलेले अंक किती आहेत? शेवटचे 4 अंक आहेत, बरोबर. 7 वेळा 4 लिहून टाकायचं. मग गुणाकारात डायरेक्ट क्रमवार संख्या लिहायच्या, 1 2 3 4. आता काय करायचं आहे? सरळ सरळ गुणाकार करायचे, तुम्हाला योग्य उत्तर भेटून जाईल. 4 7 किती झाले मग? 28, 2 हातच्याला गेले, 3 7 21, 21 आणि 2 किती झाले मग? 23. परत 2 हातच्याला, 2 7 14, 14 आणि 2 किती झाले मग? 16. 1 हातच्याला परत 7 गुणिले 1 केलं 7, हातच्या 1 परत 8. उत्तर किती आला आपला? 8638. कुठे आहे मग 8638? ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे योग्य योग्य उत्तर 8638. या प्रकारे तुम्ही शॉर्ट ट्रिकने हा प्रश्न सोडवायचा आहे. शॉर्ट ट्रिक तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 15 काय बघा, 5 क्रमवार संख्यांची बेरीज 170 आहे. किती आहे? 170. तर सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्यांचा गुणाकार किती? आता आपल्याला डायरेक्ट संख्या माहिती नाही, डायरेक्ट बेरीज दिलेला आहे. किती संख्या दिलेला आहे आपल्याला? 5 दिलेला आहे. बेरीज किती आहे? शॉर्ट ट्रिक सांगतो, डायरेक्ट बेरीज लिहून टाकायची 170 भाग्याकारात जेवढा संख्या दिलेली असते तेवढ्यांची डायरेक्ट जी संख्या दिलेली असेल त्याला डायरेक्ट भागायचे. 5ने मग 170 भाग दिला, किती राहील मग? उत्तर किती येईल? 5 1 5, 5 त्रिक 15, उरले किती 2, 5 चौक 20, बरोबर. उत्तर किती आला? 34. हा आहे ना सरासरी, या टॉपिक मधला प्रश्न आहे. कोणता? सरासरी. आता सरासरी तुम्हाला माहिती असेल, आपण शिकलेलो आहोत. सरासरीमधली ही मध्यमान संख्या निघली आहे, मधली संख्या निघली 34 ही, डायरेक्ट भाग दिला ना, 34 ही मधली संख्या निघली. आता क्रमवार सांगितलं आहे, किती संख्या आहेत? 5 संख्या आहेत. याच्या पुढे 2 येतील, याच्या मागे 2 येतील, याच्या मागे सरळ काढला आपण 33 32, लहान संख्या तर भेटली आपल्याला इथं, इथं 35, इथं 36, ही मोठी संख्या भेटली. आता या दोन संख्येचा गुणाकार करायचा आहे फक्त, 36 गुणाकारात 32. आता 36 गुणाकारात 32 केला आपण, योग्य उत्तर भेटतो. बे सक 12, एक हातच्याला, बे त्रिक 6 आणि 1 7, परत 3 सक 18, एक हातच्याला, 3 त्रिक 9 आणि 1 10, यांची बेरीज करावं लागेल आता इथं. 2 असे 2, 8 आणि 7 15, एक हातच्याला, 1 परत 1 परत, किती उत्तर आला? 1152. 1152 कुठे आहे मग? ऑप्शन क्रमांक 3 मध्ये 1152 आहे. योग्य उत्तर आहे 1152 याचे योग्य उत्तर आहे. या प्रकारे आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 16 बघा. 11 आंब्यांच्या झाडांना प्रत्येकी 11 आंबा लागलेले होते. वादळाने त्यातील 8 झाडांवरील प्रत्येकी 8 आंबे पडले व 3 झाडांवरील सर्व आंबे पडले, तर झाडांवर किती आंबे शिल्लक राहिले? बऱ्याच वेळा पोलीस भरतीला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडायचा बघा. मग 11 आंब्यांची झाडांना प्रत्येकी 11 आंबे लागले आहेत, मग एकूण आंबे किती लागलेले आहेत? मग तुम्ही 11 गुणिले 11 केला, एकूण आंबे किती आहेत मग 121. हे झाले एकूण आंबे. हे काय झाले? एकूण आंबे झाले. आता काय सांगितलं पुढे बघा. वादळाने त्यातील 8 झाडांवरील प्रत्येकी 8 आंबे पडले. 8 गुणिले केले 8 केला आपण, 64 आंबे पडले. परत काय सांगितलं बघा, 3 झाडांवरील सर्व आंबे पडले. आता 3 झाडं आहेत मित्रांनो, प्रत्येक झाडाला किती आंबे आहेत मग 11 आंबे आहेत, बरोबर. 3 गुणिले 11 केलं, मग किती आंबे पडले? मग 33 आंबे हे 3 झाडांवरील प्रत्येक 33 आंबे सर्व आंबे पडून गेले, बरोबर. आता विचारले काय, झाडांवर किती आंबे शिल्लक राहिले. आता आधी हे तर पडून गेलेले आहेत, मग यांची बेरीज करावं लागेल आपल्याला. 64 अधिक 33, 4 आणि 3 किती झाले मग 7, 6 आणि 3 किती झाले 9. हे पडलेले आंबे आहेत. काय आहेत? पडलेले आंबे आहेत, झाडावरील आंबे पडलेले आहेत. आता एकूण आंब्यामधून हे वजा केलं, आपल्याला उरलेले शिल्लक आंबे भेटून जातील. मग 121 मधून फक्त 97 वजा करायचे. 121 मधून 97 वजा केला आपण, 1 मधून 7 जात नाही, इथून 1 घेतला आपण, इथं संख्या तयार झाली 11. 11 मधून 7 गेले, राहिलं किती मग 4. परत 11 मधून 9 गेले, राहिले किती 2. योग्य उत्तर काय झाला मग आपला 24. काय 24 योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये याचे योग्य उत्तर आहे. या प्रकारे आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. हा प्रश्न बऱ्याच वेळा पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण हा प्रश्न कव्हर केला होता. तुम्हाला परत हा प्रश्न विचारला गेला, तुमचा 1 मार्क फिक्स होऊन जाणार. आणि याच प्रकारचे प्रश्न बुद्धिमत्ता व याच्यामध्ये विचारले जातात, त्याच्यामुळे आहे ना लक्ष द्यावा हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे. फक्त आपण कोणत्या पद्धतीने विचार करतो त्याला महत्त्व आहे. इथं आपण या प्रकारे टाईप कव्हर केलेलं होतं मित्रांनो. हा भाग 1 आहे, भाग 2 मध्ये आपण प्रश्न कव्हर करणार आहोत बाकीचे. त्याच्यामुळे ना व्हिडिओ जर आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलचा परिपूर्ण फायदा होईल. भाग 2 मध्ये एकदम जबरदस्त हार्ड लेवलचे प्रश्न घेणार आहोत आपण. फक्त सिलेक्टेड 10 प्रश्न राहतील, पण एवढं जबरदस्त हार्ड प्रश्न राहतील ना, त्याच्यावरती आहे ना वारंवार प्रश्न विचारले जातात. काय वारंवार प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे आहे ना भाग क्रमांक 2 हा खूप महत्त्वाचा आहे. आपण हा भाग क्रमांक 1 होता, हा फक्त बेसिक, थोडा बेसिकवरती प्रश्न विचारले जातात, ते प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हार्ड लेवलचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि टेलिग्रामची चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती देखील जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला टेलिग्राम चॅनलचा देखील फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.